ये ये ये. तर मित्रांनो, ही लहान मुलांची घसरगुंडी आहेत, त्याचे रॉड आहेत ना तुटल्यामुळे जरा भीती वाटते. बघा, घसरगुंडीवर तर खेळून झालो, सिद्धू का ऐकत नव्हतो, शेवटी त्याला वडून आणूची वेळ येली. रॉक गार्डन का म्हटलेला तर का ह्या सगळ्यांना पूर्ण ना दगडी आहेत आणि हा ना समुद्राचे जे लाटा उडतात ना अथांग समुद्राच्या, आणि त्याच्यामध्ये ते तुषार अंगावर येतात आणि अथांग समुद्र बघताना जो आनंद मिळतो ना तो काय वेगळाच असतो. रॉक गार्डनची ना परिस्थिती जरा बिकट वाटता, 7:15 झालेत कारण जे तो शो तर बंद आणि आता अजून लाईटी देखील लावल्यात. लोकांना ना मोबाईलचे टॉर्च वापरूक येण्याची वेळ येईल. तर आता लोकांनी मोबाईलचे टॉर्च वापरूक सुरुवात, तिखट तरी खातात ते. ते बघा सिद्धू बघा हाऊ हाऊ करता. <laughs> तिखट झाला ना, अजून व्हाया अजून व्हाया अजून व्हाया. मालवणच्या ना रॉक गार्डनमध्ये गेलो आणि ही रात्रीची दुनिया ना ती भयंकर छान आहे. आणि ही सगळी दुकानं बघितल्यावर ना एवढा तोंडात पाणी सुटलेलं आहे ना, छान सगळी सगळी वेगवेगळी दुकानं आहेत. बघा हे तर मका कॉर्नफ्लावर या ठिकाणी सगळी अशी दुकानं आहेत. हे सोडो हा बघा या टाईपला. आणि ही रॉक गार्डनची एंट्री हैसून, आणि गाडीच्या पार्किंगसाठी 50 रुपये घेतात. तर हे बघा ही रॉक गार्डनची एंट्री आहे सून. तर चला मित्रांनो आतमध्ये जाऊया. ये ये ये. तर मित्रांनो, ही लहान मुलांची घसरगुंडी आहेत, त्याचे रॉड आहेत ना तुटल्यामुळे जरा भीती वाटता. तर स्वामीनी येता खाली, पाठी सिद्धू होतो घाबरान वरच राहता एवढं डांबरट हा. ये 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 ये. तो बघा घाबरला, त्या स्वामीनी पहिला पाठवल्या आणि स्वतः वर राहिलो, थांबलो आता. <laughs> घाबरले ना खेळणी आहेत ते पायांना वर जायचा. तर सिद्धू काय करामती करीत ना, तर ता बघा <laughs> तर बघा तो वर घसरगुंडीवर तर खेळून झालो, सिद्धू का ऐकत नव्हतो, शेवटी त्याला वडून आणूची वेळ येली. कारण का आता बरेच नाही म्हणता तरी 7 वाजले, 7 वाजून 10 मिनिटं झाले. तर म्हटलं आता बाकीचा फिरून घेऊया. तर मित्रांनो तुम्ही कधी रॉक गार्डन राहिलास ह्या देखील माका कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हयसून बघा रॉक गार्डनवर ना आता गर्दी किती आहे ना, भयानक.
एका रॉक गार्डन का म्हटलेला तर का ह्या सगळ्यांना पूर्ण ना दगडी आहेत आणि हा ना समुद्राचे जे लाटा उडतात ना अथांग समुद्राचे, आणि त्याच्यामध्ये जे तुषार अंगावर येतात आणि अथांग समुद्र बघताना जो आनंद मिळतो ना तो काय वेगळाच असता आणि तो आनंद आज माझ्या रूपाने तुमका मिळणारा. तर मित्रांनो शेवटपर्यंत हे व्हिडिओ बघा आणि या रॉक गार्डनचा आनंद घ्यावा. काय काय हा याच्यापूर्वी तुम्ही कधी येईल असता देखील माका सांगा. तर आता आपण जाऊया रॉक गार्डनकडे आणि मस्तपैकी समुद्राचा आनंद घेऊया. सगळ्यांना हे अथांग असं समुद्र किनारो, पावसाळ्यात एवढं नजारो भारी वाटत असत ना, लय भारी. तर आता आपण बऱ्यापैकी सिद्धू आणि स्वामीने पुढे धावतं, तर आपण पण त्यांच्या बरोबर जाऊया. गायत्री श्री घेऊन बसलाच आहे आणि आता आम्ही पुढे चाललो. छानपैकी मस्तपैकी ना दगडावर बसून फोटो काढतो. चला हे बघा दोघं, तो बघा सिद्धू खय पळालो बघा एक नंबरला आणि त्याच्या पाठी स्वामीनी. मस्तपैकी ना छान फोटो काढलं एकदम भारी आणि ह्यो नजारा वाटता ना भारी वाटतं. आता ते एकता आणि ते भाऊजी थंय गेले तर आता मस्तपैकी ना फोटो झालेत, तुमका एकताच्या इंस्टाग्रामवर बघूक मिळात. तर छान वाटतं, कसा वाटतं ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांग. तुम्ही यापूर्वी कधी ना रॉक गार्डनला गेलेला असा, पब्लिक पण बघा मस्तपैकी ना अथांग असं समुद्राचं ना आनंद घेतात. हे बघा सिद्धू ना पाण्यात जाऊ मजा मस्ती करतात. तो बघा, तो बघा पाण्यात जाता. आता चाललो आम्ही आहे, फोटो बिटो झाले आमचे छान. आता आम्ही फोटो तर छान काढून झाले आणि एकटा बघा मस्त खुश झाला फोटो काढून. एकटा कसे वाटले स्पॉट आहे ना, छान आहे. तर आता मित्रांनो ते बघा ती गँग आमची ना तो टावर आहे ना त्याच्यावर जायचा म्हटले, तर आता ती सगळी पुढे गेली आहेत आणि मी मंग्या गायत्री आम्ही मागे राहिलो. तर आता त्या टावरवर जातलो. चला आपण तुम्ही टावरवर जाऊया. सिद्धू आणि स्वामीनी ना पुढे गेला, त्या टॉवरवर गेले चढूकर. थंयसून त्या रॉक गार्डनवरून ते टॉवर दिसलं आणि त्याच्यासाठी ती खास वर गेले. मग स्वामिनीचे पप्पा आणि सिद्धूचे पप्पा त्यांना घेऊन ना तकडे गेले. तर चला आता आपण जाऊया. दोघेही एवढी मस्ती करतात ना, फुल धमाल करतात. तो बघा मित्रांनो पावसाळा येलो ना, बेडूक बाहेर येलेलो आणि त्याच्या समोर ह्या मंदिरा काय नाव लिहिलेलं नाही खायच्या देवाचं आता, परंतु समुद्राक शांत करूसाठी या मंदिर बांधलेलं असत. चला तुम्ही मित्रांनो पाया पडून घ्यावा. आता आपण या टावरकडे जाऊ. टावरच्या बाजूकच मंदिर आहे. हे बघा इकडे टावरवर इले आणि वर गेले ते बघा. आणि आता एकटा पण वर चालला. ते टावरवर येऊसाठी एवढ्या लांब घेऊन इले आमका.
तर खाली उतरलो आणि एक तर लगेच आता इंस्टाग्रामला फोटो अपलोड करू सुरुवात झालेलं. तर आता आम्ही गार्डन जरा फिरतो, तुम्ही देखील येवा आमच्याबरोबर. ते दोघं का ऐकत नाही, ते पुढे पुढे नुसते धावतात आणि त्यांचे पप्पा त्यांच्या मागे धावतात. चला तुम्ही पण येवा आमच्याबरोबर. उशिरा येईल आणि त्याच्यामुळे जो हे लायटिंग शो होता ना तो बंद. काय झाला, कशामुळे बंद, काय विचारलं आम्ही, पण ते बोललेले बंद म्हणून. तर आपला नशीब खराब आणि सगळं आता ना वाजले 7:30, त्याच्यामुळे बऱ्यापैकी ना सगळा बंद झाला. तर आमची मंडळी आता सगळी गेली परत, तर आपण देखील परत जाऊया. रॉक गार्डनची ना परिस्थिती जरा बिकट वाटता. 7:15 झालेत, कारण जे तो शो तर बंद आणि आता अजून लाईटी देखील लावल्यात. लोकांना ना मोबाईलचे टॉर्च वापरूक येण्याची वेळ येईल. तर आता लोकांनी मोबाईलचे टॉर्च वापरूक सुरुवात केली नाही. म्हणजे हो नगरपंचायत थोडक्यात काय म्हणायचं आपण, खयचो प्रकार हा का माहीत नाही, परंतु काळजी घेऊ पाहिजे, कारण का एवढ्या लांबून लांबून पर्यटक येतात आणि असो हिरमोड होता. आपण आता परत ना बाहेर येलो पार्किंगच्या, गोल फिरा, कायच नाही रॉक गार्डनमध्ये मजा नाही. गार्डनला येलो परंतु एवढं हिरमोड झालो ना अक्षरशः लोकांका ना टॉर्च लावून फिराक लागता. म्हणजे काय प्रॉब्लेम आहे हो आमका माहीत नाही. गार्डनमध्ये अजिबात लाईट नाही हा, परंतु बाहेर दुकानामध्ये एवढी लाईट हा. म्हणजे ही व्यवस्था लोकांका करूक होई होती. आणि अक्षरशः आमचे पाहुणे येले ना, शपथ डोक्यात हात लावल्याने उगाच एवढ्या लांबून देवगडवरून ना ह्या रॉक गार्डन बहु केलं. कारंजा बंद, लाईटी बंद, अशी ही गार्डनची दयनीय अवस्था. परंतु त्या बाहेर दुकानांमध्ये लाईटीची दिवाळी आहे. हे बघा, हे लोक बसली आहेत, परंतु त्यांका देखील लाईटी लावून खाऊक लागता, नाहीतर नाका तोंडात घशात हात जातील. तर आपण आता जाऊया बाहेर, सिद्धू आणि एकता बाहेरच. मित्रांनो रॉक गार्डन फिरलो, परंतु ह्या रॉक गार्डन नाही, काळोख गार्डन हा आणि पूर्ण काळोख हा, टॉर्चशिवाय पर्याय नाही हा. ह्या सगळा फिरून आम्ही परत बाहेर येलो. परंतु मित्रांनो बाहेर एवढी रोषणाई आहे ना, ही नगरपंचायतीने काळजी घेणं गरजेचं, कारण का एवढी लोकं लांबून पर्यटक येतात, त्यांका आनंद घेऊचो असता आणि एवढं असं हिरमोड होतं ना, खरोखर काय ही नगरपंचायत काय करता काय समजना, कारण का एवढं बाहेर एवढं उजालो आणि आतमध्ये काळोखच आहे. चला बाहेर दुकानं काय आहेत ते तुमका दाखव. आणि हे सगळे गन शूटिंग, भेलपुरी, पानपुरी, कुल्फी, आईस्क्रीम, ही खेळण्यांची वस्तू, झुंबरत या ठिकाणी भेळपुरी, शेवपुरी सगळी दुकानं आहेत. परंतु आतमध्ये तर पूर्ण काळोख होतं. आणि आता जरा काहीतरी पेटपूजा करूया. गार्डन तर फिरून झाला आणि गार्डन अक्षरशः ना डोक्यात हात लावण्यासारखाच निघाला. आतमध्ये काय लाईट नाही, काय नाही, सगळा काळोखात हा. आणि या ठिकाणी आता एकता आणि हे सगळे आम्ही ना पाणीपुरी खाऊ गेलो. तुम्ही देखील पाणीपुरी खाऊ गेलो.
स्वामीनी ना सगळ्यांका मारत राहत्या बघा. सिद्धूक पण किती मारतात बघा. ए कशाला मारते तिला, कशाला? हा हा तुझा भाव आहे मग भावाला मारतात? हा भावाला मारतात का? बिचारो सिद्धू एवढा आमचा रावडी आहे ना, परंतु आज काय झाला काय समजत नाही, अजिबात पावर काम करत नाही त्याचे.
गडबड झाली आहे
हा चला मित्रांनो, आम्ही शेवपुरी खातो. तर मित्रांनो पाणीपुरी खाऊक सुरुवात केली ना आणि जत्या त्याका भरवूक लागता. हे बघा, हे बघा शेवपुरी घेतले नाही आणि मी भेळ घेतले गोड, कारण कसं माझ्या पायाक ना लागला आणि त्याच्यामुळे ना वाटाणे असल्यामुळे मी घेतले ना, भीती वाटत ना. तुमका दाखवीन माझ्या पायाक काय झाला आता. त्याच्यामुळे आज श्रीक ना गायत्रीने उचलून घेतले ना आणि पूर्ण ना ताप बी पिलेलो. चला लोक पानपुरी खातात आणि आम्ही एकता आणि मी स्वीटकॉर्न खातो. तर छान हा स्वीटकॉर्न देखील. चला उकडलेले जे मक्के असतात ना ती देखील खाण्याची काय वेगळीच मजा असतात. स्वीटकॉर्न घेतले ना एकता, अक्षरशः एकताच्या हातातून ना दोघांनी काढून घेतले नाही. शेवटी त्या दुकानदाराकडून ना 2 ग्लास घेतलाय आणि पाणी भरवलं त्यांका. आता काय करणार, तिखट तरी खातात ते. ते बघा सिद्धू बघा हाऊ हाऊ करता. <laughs> तिखट झाला ना, अजून व्हाया, अजून व्हाया, अजून व्हाया काय. फायनली रॉक गार्डन फिरून झाला आणि खरोखर येणाऱ्या चाकरमान्यांचं हिरमोडच झालो. आतमध्ये रॉक गार्डन होता, दगडी होते, परंतु आतमध्ये अजिबात लाईट नव्हती आणि येणाऱ्या पर्यटकांची मालवण नगरपंचायत नगरपालिका काळजी घेताना काही दिसली नाही. लोक आपल्या मोबाईलचा टॉर्च ओपन करून ह्या सगळ्या काय आपलो कारभार आतमध्ये गार्डनमध्ये करत होते. परंतु या ठिकाणी गेल्यावर सगळी बाहेर गेल्यावर ना रोषणाईच रोषणाई या. ही काळजी घेऊ का आता लाईट हा की नाही ह्या काही कल्पना नाही, परंतु अशा गोष्टीकडे नगरपंचायतीने काळजी घेणं गरजेचं आहे. एकंदरीत रॉक गार्डन फिरलो तसा आतमध्ये बरेच त्रुटी वाटले, अंधार होतो, परत कारंजा बंद होते, फक्त त्या दगडावर बसण्याचा एक आनंद एवढंच होतो, तो फक्त तरुणाईंसाठी हा, आमच्यासाठी तो आनंद नाही हा. तर मित्रांनो येताना तुम्ही चौकशी करून या, या रॉक गार्डनची आता परिस्थिती जरा थोडी बिकट हा. जरा मित्रांनो हे व्हिडिओ कसं वाटला आणि तुम्ही त्या इलेलात तेव्हा काय काय बघितलेलं या रॉक गार्डनमध्ये त्या देखील माका कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घेवा.